आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून भाजपने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली. त्यानंतर काही वेळातच पुणे लोकसभेसाठी स्पर्धेत असणाऱ्या माजी आमदार जगदीश मुळीक यांची फेसबुक पोस्ट चर्चेत आली. मुरलीधर मोहोळ यांना भाजपने उमेदवारी जाहीर केल्यानंतर पुण्यात शहर भाजपने जल्लोषपूर्ण वातावरणात या निर्णयाचं स्वागत केलं. भाजपचे शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पुणे शहर भाजप कार्यालयात जमले होते. मात्र जगदीश मुळीक यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर काही काळातच जगदीश मुळीक यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे. त्यांनी काय म्हटलं आपल्या फेसबुक पोस्टमध्ये ते आधी पहा. जनतेच्या सेवेत कायमच, कोणतेही पद नसतानाही माझ्यासाठी जनतेने, कार्यकर्त्यांनी दाखवलेले प्रेम पाहून मी कायमच कृतज्ञ आहे. जनतेचे प्रेम आणि विश्वास, पारदर्शक स्वच्छ काम असेच कायम ठेवणे ही माझी जबाबदारी आहे, जी मी पूर्ण निष्ठेने पार पाडणार आहे. पुन्हा एकदा तमाम जनता आणि कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आपलाच जगदीश मुळीक. हे फेसबुक पोस्ट करत जगदीश मुळीक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पुणे लोकसभेसाठी भाजपकडूनच अंतर्गत रस्सीखेच होती. मुरलीधर मोहोळ यांच्यासह जगदीश मुळीक, मेधा कुलकर्णी, सुनील देवधर, शिवाजी मानकर इच्छुक उमेदवार होते. यापैकी नुकत्याच मेधा कुलकर्णी यांचे राज्यसभेवर वर्णी लागली होती. त्यामुळे मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं. जगदीश मुळीक यांनी फार पूर्वीपासून लोकसभेची तयारी सुरू केली होती. विविध सार्वजनिक कार्यक्रमाच्या माध्यमातून अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचे अनेक प्रयत्न त्यांनी केले, मात्र अखेरचे प्रयत्न अयशस्वी ठरले. फेसबुक पोस्ट वगळता जगदीश मुळीक यांनी कुठलीही प्रतिक्रिया याबाबत दिली नाही. शहर कार्यालयात त्यांची उपस्थिती दिसली नाही, तसेच त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकला नाही. दरम्यान मुरलीधर मोहोळ हे जरी मराठा उमेदवार असले तरी सुद्धा कोथरूड सारख्या भागात त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलंय, जिथे ब्राह्मण मतदारांची संख्या अधिक आहे. त्यामुळे ब्राह्मण आणि मराठा मतांचा विचार करून आणि कसबा पोटनिवडणुकीचा अनुभव पाहता भाजपने अतिशय विचारपूर्वक मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची निवड केली आहे. जातीय आणि मतांचा राजकारण लक्षात घेऊन मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब.
बघत रहा Action Maharashtra News.